हे परम दयाळू ईश्वरा, तुझाच आम्हा आसरा. तुझ्या कृपेने फुले उमलती, वाहतो निर्मळ वारा. फुलासारखे आम्हा असू दे, दवबिंदू सम आसू दे. निर्मळ वाहे डोंगरातुनी, ऐसे जीवन भासू दे. चंदन जैसा देह द्यावा, जनकल्याणा झिजवू सारा. हे परम दयाळू ईश्वरा, तुझाच आम्हा आसरा. तुझ्या कृपेने फुले उमलती, वाहतो निर्मळ वारा. दिव्यासारखी ज्योती द्यावी, भूमंडळ उजळून लावी. नित्य तुझ्या भजनात राही, कोकिळ कंठी वाणी द्यावी. आशिष ऐसा द्यावा आम्हा, जीवन घडवी संस्कारा. हे परम दयाळू ईश्वरा, तुझाच आम्हा आसरा. तुझ्या कृपेने फुले उमलती, वाहतो निर्मळ वारा, वाहतो निर्मळ वारा. जनकल्याणा झिजवू सारा म्हणजे तुमच्यासाठी मी म्हणले बरं का दादा, खरं तुम्ही इतकं कल्याण करताय आमचं सगळ्यांचं.
<laughs> नाही होत ताई.
खरंच.
आता ऐका, तुम्ही इतकं सुंदर
त्याच्यासाठी मी ही प्रार्थना मला म्हणायची होती.
पण आता एक काम करू आपण, शेवटचं वाक्य तुम्ही म्हणायचं.
हो.
तुम्ही एवढं
ऐका, मी काय सांगतो ऐका. तुम्ही म्हणायचं एक वाक्य, म्हणजे अर्ध अर्ध वाक्य म्हणायचं, तुमच्या मागे आम्ही सगळेजण म्हणू. म्हणा.
हो, चालेल. हे परम
एक मिनिट.
तुम्ही
दयाळू ईश्वरा,
हे परम दयाळू ईश्वरा,
तुझाच आम्हा आसरा.
तुझाच आम्हा आसरा.
तुझ्या कृपेने फुले उमलती,
तुझ्या कृपेने उमलती.
वाहतो निर्मळ वारा.
वाहतो निर्मळ वारा. परत म्हणा.
वाहतो निर्मळ वारा.
वाहतो निर्मळ वारा.
फुलासारखे आम्हा असू दे.
फुलासारखे आम्हा असू दे.
दव बिंदू सम आसू दे.
दव बिंदू सम आसू दे.
निर्मळ वाहे डोंगरातुनी.
निर्मळ वाहे डोंगरातुनी.
ऐसे जीवन भासू दे.
ऐसे जीवन भासू दे.
चंदन जैसा देह द्यावा.
चंदन जैसा देह द्यावा.
जन कल्याणा जिजऊ सारा.
जन कल्याणा जिजऊ सारा.
हे परम दयाळू ईश्वरा.
हे परम दयाळू ईश्वरा.
तुझाच आम्हा आसरा.
तुझाच आम्हा आसरा.
तुझ्या कृपेने फुले उमलती.
तुझ्या कृपेने फुले उमलती.
उमलती.
वाहतो
वाहतो निर्मळ वारा.
वाहतो निर्मळ वारा.
छान ताई, खूप.
दिव्यासारखी ज्योती द्यावी.
दिव्यासारखी ज्योती द्यावी.
भूमंडळ उजळून लावी.
भूमंडळ उजळून लावी.
नित्य तुझ्या भजनात राहो.
नित्य तुझ्या भजनात
राहो.
कोकिळ कंठी वाणी द्यावी.
कोकिळ कंठी वाणी द्यावी.
आशिष ऐसा द्यावा आम्हा.
आशिष तैसा द्यावा आम्हा.
जीवन घडवी संस्कारा.
जीवन घडवी संस्कारा.
हे परम दयाळू ईश्वरा.
हे परम दयाळू ईश्वरा.
तुझाच आम्हा आसरा.
तुझाच आम्हा आसरा.
तुझ्या कृपेने फुले उमलती.
तुझ्या कृपेने फुले उमलती.
वाहतो निर्मळ वारा. वाहतो निर्मळ वारा. वाहतो निर्मळ वारा. वाहतो निर्मळ वारा.
रामकुटी पॉडकास्टवर आपण ज्येष्ठ साधकांनी साध्या आवाजात छान दुर्मिळ स्तोत्र म्हटलेली आहेत, ती नक्की ऐका आणि मुलांना पण ऐकवा. रामकुटी पॉडकास्ट आपण Apple podcast, Amazon music, Jio Saavn, Gaana, Google podcast, Spotify, TuneIn, YouTube आणि जगातील पॉडकास्ट पुरवणाऱ्या सर्व्हिसवर आपण रामकुटी सर्च करा. रामकुटीचे स्पेलिंग RAMKUTI किंवा मराठीत रामकुटी असे टाईप करा आणि हा मेसेज लाईक करा, शेअर करा, पुढे पाठवा. चॅनल सबस्क्राईब करा. नवीन संदेश घेऊन परत भेटूच. आपलीच रामकुटी.